राज्यात विधानसभा निवडणुकीची अधिकृत घोषणा झाली नाहीये, तरीही राजकीय पक्षांनी जोरदार तयारी चालू केली आहे. महायुती, महाविकास आघाडी आणि इतर पक्षांचे नेते आपापल्या स्ट्रॅटेजी ठरवत आहेत. या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्राचं राजकीय भविष्य ठरणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सध्या राजकीय वातावरण खूपच तापलेलं आहे. अनेकांना अनुकूल वातावरण असणाऱ्या पक्षाकडून तिकीटं पाहिजेत, तर काही आमदार असे आहेत जे हॅट्रिकची अपेक्षा करतात. ज्यांना निवडून येण्याची खात्री आहे असे आमदार आत्तापासूनच मंत्रिपदासाठी फिल्डिंग लावतात. निवडणुका जाहीर झालेल्या नसल्या तरीही प्रचाराची तयारी मात्र जोरात चालू झाली आहे. महायुती, महाविकास आघाडी, eknath shinde, शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे, devendra fadnavis, uddhav thackeray, नाना पटोलेंसारखे प्रमुख नेते दिवस रात्र एक करून तयारीला लागलेत. सध्याच्या घडामोडींमध्ये सुप्रिया सुळे आणि अजित पवार या दोन महत्त्वाच्या व्यक्तींवर संपूर्ण लक्ष केंद्रित झालंय. सुप्रियाताई या उमेदवार नसल्या तरी त्यांचं राजकीय भविष्य या विधानसभा निवडणुकीवर बऱ्यापैकी अवलंबून असणार आहे. अजित पवारांच्या भाषेत अलीकडे फरक दिसून येतोय. त्यांनी जाहीरपणे कबुली दिली की त्यांच्या सुप्रियाताईंच्या विरोधात उमेदवारी देणं ही त्यांची एक चूक होती. शिवाय कुटुंब फुटलं याचंही दुःख त्यांनी व्यक्त केलंय. ही दोन्ही वक्तव्य राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली आहेत. यामुळे अजित पवार यांच्या मनात नक्की काय आहे याचा अंदाज बांधण्याचा राजकीय विश्लेषक प्रयत्न करतायत, पण शेवटी ते पवार आहेत. त्यांच्या मनात काय आहे ते जाणून घेणं इतकं सोपं नक्कीच नाही. eknath shinde आणि uddhav thackeray यांच्यासाठी सुद्धा ही निवडणूक एक अस्तित्वाची लढाई असणार आहे. महायुती सरकारने लाडक्या बहिणींना दिलेला शब्द खरा करत त्यांच्या खात्यात रक्कम जमा करायला सुरुवात केली. आपल्याला पैसे मिळाले म्हणून महिला वर्ग सरकारवर खुश आहे. या माध्यमातून महायुतीने अप्रत्यक्षरित्या निवडणूक प्रचाराची सुरुवातच केली आहे, हे वेगळं सांगायला नको. रक्षाबंधनाच्या काळात राजकीय नेत्यांनी मोठ्या संख्येने भेटीगाठी घेतल्या आणि त्यात भावनिक संबंध प्रकट केले. मात्र मनोज जरांगे काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचंच, विशेषतः भाजपचं जास्त लक्ष आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सर्व 288 जागा लढवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. त्यामुळे महायुतीच्या आणि महाविकास आघाडीच्या गणितांमध्ये फरक पडू शकतो. भाजपने या काळात भेटीगाठींवर भर दिलाय आणि पश्चिम बंगालमधील अत्याचाराच्या घटनांवरून आंदोलन देखील केलं. यातून महाराष्ट्र भाजपची रणनीती स्पष्टपणे दिसतीये. दुसरीकडे शिवसेनेचे तानाजी सावंत यांनी अजित पवारांवर उघडपणे टीका केली. त्यातून महायुतीतील तणाव वाढताना पाहायला मिळतोय. महायुतीमध्ये शिवसेना आणि अजित पवार यांच्यातील मतभेद उघड होऊ लागलेत. महाविकास आघाडीमध्ये फारसं वेगळं चित्र नाहीये. एकंदरीतच काय तर हा सामना वरवर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा दिसत असला तरी यामध्ये अनेक अँगल पाहायला मिळतील.
उघड राजकारणापेक्षा छुपं राजकारण कसं केलं जातं यावरच निवडणुकीचे गणित ठरणार आहेत. सध्या तरी युती आणि आघाडी झाली असेल तरी येणाऱ्या काळात नवीन राजकीय समीकरणं देखील समोर येऊ शकतात. शेवटी सत्तेचा विषय आला की कोणीच कोणाचा कायमचा शत्रू नसतो. शरद पवार यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची दोन वेळेला घेतलेली भेट राजकीय चर्चांना नवीन वळण देते. या भेटीमागील कारण अद्याप स्पष्ट नाहीये, परंतु महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये तणाव सातत्याने वाढतोय. शिवाय विदर्भात संजय राऊत आणि नितीन राऊत यांच्यातील राजकीय संघर्ष देखील चर्चेचा विषय ठरलाय. ही निवडणूक भाजपसाठी अतिशय महत्त्वाची आहे. पक्षांची केलेली फोडाफोडी आणि ठाकरे भाजपपासून दूर गेल्यामुळे भाजपला लोकसभा निवडणुकीत चांगलाच फटका बसला. विरोधकांचा विशेषतः devendra fadnavis यांच्यावर राग आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्वात devendra fadnavis यांचं नाव सातत्याने चर्चेत येतं. फडणवीस भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष होण्याची शक्यता वर्तवली जाते. यासोबतच भाजप आणि संघामधील अंतर भरून काढण्याचे प्रयत्नही चालू आहेत. त्यामुळे भाजपने संघासोबत आपले संबंध पुन्हा भक्कम करण्यावर भर दिलाय. एकूणच काय तर महाराष्ट्रात आगामी निवडणूक ही राजकीय उलथापालथ घडवून आणणार आहे. जोपर्यंत सरकार बनत नाही तोपर्यंत अनेक महत्त्वाच्या घडामोडींकडे आपल्याला सातत्याने लक्ष ठेवावं लागेल. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणाचं पारडं जड आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून कळवा.